बघा, एका गावातील सहा स्त्रिया रोज आठ तास काम करून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात. तर दहा स्त्रिया रोज सहा तासाप्रमाणे तेच काम अशा पद्धतीनं करून किती दिवसात ते काम पूर्ण करतील? काळ, काम, वेग घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं स्त्रिया दाखवल्या. एक सूत्र तुम्ही अभ्यासला असेल, एम वन डी वन भागीला डब्ल्यू वन ही रास एक. एक दुसरी रास कोणती तर एम टू गुणिला डी टू, एम टू गुणिला डी टू भागीला डब्ल्यू टू ही झाली दुसरी रास. या तत्वधारेत म्हणजे या सूत्र समीकरणात हे गणित बसवा. आता याची मांडणी करायची कशी? एका गावातील सहा स्त्रिया रोज आठ तास काम करून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात. ते मांडायचं कसं सर? याचा अर्थ ही पहिल्या राशीतील मांडणी अशा पद्धतीनं हे दहा दिवसात करण्यात येणार काम, काम म्हणजे वर्क, छेदस्थानी घ्यायचं. रास एक समीकरण स्वरूप मांडून मांडून झाली. आता पुढे चला. दहा स्त्रिया सहा तासाप्रमाणे ते काम किती दिवसात पूर्ण करतील? म्हणजे इथं दहा गुणिला सहा, इथं प्रश्नचिन्ह. करायचं काय? फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत, म्हणजे दहा गुणिला दहा गुणिला सहा, याला भागीला सहा गुणिला आठ. समोर हा प्रश्न, पहिली गोष्ट सहाला सहा कटले लेकरांनो. आता बेचूक आठ बे पंच दहा, परत बेदोनी चार बे पंच दहा, म्हणजे अंशामध्ये पाच गुणिला पाच आणि भागीला छेदस्थानी दोन उरतात सर, म्हणजे पंचवीस छेद दोन अर्थात साडेबारा दिवस. हे तुमच्या विचारल्या लेकरांनो प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करते.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. होम.